नमस्कार, मी विद्या आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा जो व्हिडिओ आहे हा मी थोडासा लेट सुरू केला आहे आणि हा एक जर्नी व्हिडिओ आहे. तर आम्ही कुठे चाललो आहे आणि आमची जर्नी काय हे बघण्यासाठी नक्कीच हा व्हिडिओ बघत राहा. तर आजची जी ही जर्नी आहे ही बाय बस आहे आमची. तर आम्ही आता भुसावळच्या बस स्टँडवरून बसलो आहे बसमध्ये आणि जागा वगैरे पण आम्हाला खूप छान मिळालेली आहे आणि बस पण खूपच छान आहे ही. आणि आता यापैकी आम्हाला कोणत्या गावाला जायचं आहे ते बघण्यासाठी पुढचा व्हिडिओ बघत राहा.
दादू दादू.
तर आम्ही आता आमच्या फायनल डेस्टिनेशनला पोहोचलो आहे आणि ते म्हणजे धुळे. तर इथे आम्ही आलो आहे माझ्या बहिणीच्या घरी आणि आम्ही आता तिच्या घरी पोहोचलो आहे. आणि आता इथून पण आम्हाला पुढे एका ठिकाणी जायचं आहे आणि ते म्हणजे आम्ही जातो आहे शेतामध्ये आणि ह्या सर्व त्याचीच तयारी चालू आहे. आणि आता सर्व तयारी व सामान पॅक करून आम्ही शेतात जायला निघालो आहे.
आज आम्ही धुळ्याला आलो होतो माझ्या बहिणीकडे आणि तिथे आता त्यांच्या शेतामध्ये आलो. हॅलो, आम्ही आता ह्या शेतामध्ये पोहोचलोय. आम्ही आज माझ्या बहिणीच्या शेतात आलेलो आहे आणि हे असं पूर्ण इथं शेत दिसतंय तुम्हाला. आणि इथे आता आमचं जेवायचं, आम्ही इथेच स्वयंपाक करणार आहे आणि इथेच आमचं जेवण पण होणार आहे. आणि सोबत आता सगळे जे मुलं आहेत ते आता मस्ती करताय, ते खेळताय.
आहे आमचं शेत. हा हा आमचा छोटूसा दादू, ती राहिली अश्वी आणि हे माझी नको.
आणि ही आहे माझी दी, ह्या ताई, ह्या आत्या आणि हे मामा. तर आजचा शेतातला मेनू आहे chicken. त्यामुळे आता इथे गरमागरम चुलीवरच्या भाकरी पण करताय, बाजरीच्या भाकर, चिकनची भाजी आणि प्लस याच्यासोबत अजून एक आयटम आहे, तो म्हणजे जो आता बाहेर चालू आहे आणि तो मी तुम्हाला दाखवते. तो आयटम म्हणजे chickenfry. तर बाहेर हे सगळे जेंट्स लोक आहे ना, हे chickenfry करताय आणि त्यांनी त्यांची वेगळी चूल मांडली इथे. आणि chicken मस्त चालू होतं, पण मध्येच पावसाने हजेरी लावली आहे आणि त्यामुळे आता हे जे chickenfry आहे हे अम्ब्रेला chickenfry झालं आहे.
लंग्स आणि हे आणि हे बघ, हे त्याचे लंग्स.
माझीच खाते ते
तू खा ना.
आज आम्ही chicken खात आहोत आणि ही मॅडम मी खाते. आणि दादू याला बस मुरमुरे खायचे.
आश्वी असं करा.
दादूला बस मुरमुरे खायचे, अजून काहीच नाही खायचंय त्याला.
तुला खायचं?
कशी आहे chickenfry? कसं आहे? कसं आहे मोक्षर?
एक नंबर परफेक्ट.
हे नाही खात का?
दादू, दादू तू काय खातोय?
हे धन्वी नाही खात?
मुरमुरे.
मुरमुरे. दादू हे मुरमुरे खातोय. धनू, धनू काय करतोय?
ते मी खाऊन बघितलं.
धना
ते माझं उष्ट होतं.
थांबा, धनूची धनू हाय
आता सर्व चिल्लर पार्टी व जेंट्स यांचे जेवण झाल्यानंतर आम्ही लेडीज बसतोय जेवायला. आणि आता माझं जेवण झाल्यावर मी तुम्हाला शेत पण दाखवते.
वगैरे झालेले आणि आम्ही असं निवांत बसलेलो आहे सर्वजण.
झोप लागते बा.
हं?
झोप लागते.
झोप लागते यांना ॲज युजल. असं शेत आहे आणि असे कापसाचे झाडे, कपाशी लावलेली आहे शेतामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि ते पूर्ण शेतामध्ये हा कापूस लावलेला आहे. हे सगळे कापसाचे झाडं आहेत आणि हे पूर्ण शेत आहे असं छान. आणि इथलं वातावरण पण खूप छान आहे सध्या. पावसाचं वातावरण नाही आहे, पण ढग आलेले आहे, त्याच्यामुळे ह्या वातावरणात खूप छान वाटतंय. आणि इथे मागून एका किल्ल्याचा व्ह्यू आणि ते ह्या व्ह्यू आहे, लळिंगचा किल्ला आहे हा इथे आणि त्याचं पण इथे तो व्ह्यू दिसतोय तुम्हाला. तर इथे फोटो सेशनसाठी खूप छान ही जागा आहे.
चला तर मग या छानशा व्ह्यूमध्ये फोटो सेशन करून घेऊया. माझं इकडे फोटो सेशन चालू आहे आणि तिकडं आश्वी विदेशी माती खेळणं चालू आहे.
या या अश्विन, तुला बेडूक बघायचं चोरायला.
हे बाई, याची पॅन्ट कशी झाली बघ.
अरे दलदल मध्ये फसून गेलो. कुठे?
कुठे
तिकडे पडून गेलं काय तू खाली? हा नाही.
आश्वी काय
<laughs>
गेली ती? जायचं मम्मा मध्ये.
तर हे जे धनुला पाण्यात भिजवत आहे यांचं इंट्रोडक्शन राहिलं होतं आणि हे आहेत माझे जिजू.
यांची निघायची तयारी चालू आहे.
आणि यांचं पण इंट्रोडक्शन राहिलं होतं, तर हे आहे दादा आणि हा आहे कल्पेश. आणि अशा प्रकारे फायनली आमचं सर्व सामान गाडीपर्यंत पोहोचलेलं आहे.
तर आता आम्ही इथून निघतोय आणि घरी जातोय. आम्ही इथून निघालेलो आहे घरी जायला माझ्या बहिणीकडे आणि तिथून पुढे आम्ही संध्याकाळी पण कुठेतरी जाणार आहे बाहेर. तर मग आता आम्ही कुठे जाणार आहे ते बघण्यासाठी पुढचा व्हिडिओ बघत राहा. आणि आता घरी पण बहिणीच्या घरी पण गेल्यावरती घर पण बघू आपण सगळं छान. आणि आता दादू आणि मी घरी चाललोय, बाकी सगळे पुढे गेलेत.
सोबत आणलेलं सर्व सामान घेऊन आता आम्ही घरी जायला निघालेलो आहे. आणि हा आहे तो लळिंग किल्ला, ज्याबद्दल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले होते. तर जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आम्ही इव्हनिंगला अजून एका ठिकाणी जाणार आहे, तर ते ठिकाण आहे soda pub. तर इथे धुळे ह्या ठिकाणी फेमस असं एक soda pub सेंटर आहे. तर हे soda pub सेंटर माझ्या बहिणीच्या घराजवळ असल्यामुळे आम्ही सर्वजण इथे आलेलो आहे आणि इथे खूप प्रमाणात व्हरायटी आहे सोडामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि आता इथे आम्ही आता सोडा घ्यायला आलेलो आहे सर्वजण. तर माझ्यासाठी फॉर मी ऑर्डर केले kalakhatta आणि आम्ही अजून एक ऑर्डर केले ऑरेंज फ्लेवरमध्ये. आणि त्यानंतर फॉर दिला नेहमीसाठी एकच आवडतं फ्लेवर, ते आहे पायनॅपल तुकडा फ्लेवर, हे तिच्यासाठी ऑर्डर केलेलं आहे. आणि इथे आता सध्या जे जांभूळचा जो सीझन आहे त्यामुळे इथे अजून एक अवेलेबल व्हरायटी आहे, ती म्हणजे jambul shot. दिसायलाही खूप छान आहे आणि खूपच टेस्टी होते jambul shot. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.